हा?
आपलं भाऊ नाही, बिंदास काढू.
नाही, कुठून आला ते सांग पहिलं.
आम्ही तळेगावच्या पुढे नाही का आपलं देव रोड.
हा, आता म्हणलं तळेगावला की देव दाखवा आधार कार्ड तुमचं.
तळेगावमध्येच आम्ही
डायरेक्ट कसे काय आले तुम्ही इथं गावात आमच्या? दाखवा आधार कार्ड, दाखवा इकडं आधार कार्ड.
मी ना आधार
आमोशाचा आणि तुमचा संबंध काय?
दर्ग्याच आहे ना.
कोणता दर्गा?
बाबाचं नाव ना.
काय संबंध इथे यायचा? परत दिसले ना तुमचे तंगडे तोडून टाकीन डायरेक्ट.
ठीक आहे भाऊ, बस.
निघायचं डायरेक्ट इथनं लगेच. इथं गावात दिसायचे ना अजिबात तुम्ही इथं. पहिलं निघा. आमोशन दर्गान बिरगा कसलं तुमचं? कसल्या देवीचं? मग जाऊ इकडे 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 देवीच्या मंदिरात पाय पडत चला आमच्या.
नहीं पड़ेंगे भाई हम.
हां हां मग जा.
तुमको झूठ नहीं बोलेंगे देखो.
पहिलं निघ निघ.
है बोल.
आधार कार्ड नाही म्हणतो, घरी येत इकडे. सरळ निघायचं.
ऐका तुम्ही.
हा?
मी कवाचं बघतोय त्यांचा, अर्धा तास झाली.
हा ना?
तिकडे पोरांना नजर होती.
अहो, काकांकडेच बसलोय आम्ही.
बोलवा तुम्ही पोलीस व्हॅन बोलवा.
थांब जरा एक मिनिट.
ऐका तुम्ही सोडू नका असे.
थांब इथे थांब 2 मिनिट.
सोडू नका. पोलीस व्हॅन बोलवा तुम्ही. हॅलो, काय नाही, बोला.
थांबा, इथं जाऊ नका अजिबात.
मोबाईल दे तुझा. संदीप मानकरला तुझ्याकडे नंबर आहे का संदीप मानकर?
थांब, मी लावतो.
इथं पुणे नांदेड.